नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या ऑक्टोंबरच्या वेतनासंदर्भात महत्त्वाची अपडेट. तर ऑक्टोंबरचे वेतन या दिवशी मिळणार, सविस्तर शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतनकरिता निधीचे वितरण करण्याबाबत शासन विभागामार्फत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब ही राज्य शासनाच्या विचाराधीन होती आणि यानुसारच 2025-26 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित करण्यात आलेला आणि वित्त विभागामार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेला निधी हा अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवणेकरिता सुद्धा सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. सदर निधी हा सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शाळा, अनुसूचित जाती विशेष घटक योजना, अनुसूचित जमाती योजना, राज्यात PM Shri शाळा विकसित करणे, जनजाती क्षेत्र उपाय योजना तसेच इतर कार्यालयातील कर्मचारी यांना निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर निधी वितरण करताना वित्त विभागाचे वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले GR परिपत्रके आणि नियमांचे पालन करणे सुद्धा आवश्यक असेल, असेही सदर शासन निर्णयात स्पष्ट केले आहे. त्यामुळे आता या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन आता वेळेतच अदा होणार आहे.